सारखा का व्यथा मांडतो भोगल्यासारखा, दुःख का मांडतो भोगल्यासारखा. सापडे साचले कल्पनेचे किती, सापडे साचले कल्पनेचे किती, हुंदका हिंडतो पोरक्यासारखा, का व्यथा मांडतो भोगल्यासारखा. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी. एक तू मित्र कर, एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी, मित्र असला जवळ जर मनासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. का उगा हिंडतो देव शोधायला. या कवितेचे दोन कोटी व्हिडिओ तयार झाले. इंस्टाग्राम, युट्यूब, फेसबुक, कथेत, कीर्तनात, दशावतारी. कोकणामध्ये राम रावणाचं युद्ध चालू असताना मध्ये त्यांनी ही कविता टाकली. आता पुणे विद्यापीठाला अभ्यासक्रमाला लागली. वडापमध्ये लग्नात लोक नाचले या कवितेवर, पण मला या कवितेचा तेवढा आनंद नाही झाला. मला माझ्या कवितेचा अभिमान कधी वाटला? मी कायम सांगत असतो, परभणी माहित आहे तुम्हाला? परभणी, त्या परभणी जवळ मला संध्याकाळी साडेपाच वाजता एक फोन आला. मला म्हटला, दादा दोन मिनिटं वेळ आहे का? म्हटलं बोला. आवाज अस्वस्थ होता त्याचा, काही नाही म्हणे, पंधरा वीस दिवस झाले म्हणे मित्राचा मेसेज कॉल नव्हता. अचानक दुपारी सव्वा दोन वाजता मोबाईलवर मेसेज पडला म्हणे, काही चुका झाल्या असतील तर माफ करून टाक म्हणे, गड्या आज आपल्या मैत्रीचा शेवटचा दिवस. माझ्या डोक्यात ट्यूब पेटली म्हणे, मी गाडी काढली, त्याच्या घरी गेलो, हॉलमध्ये आई वडील बसलेले होते, मी तिथं थांबलो नाही म्हणे, डायरेक्ट बेडरूम मध्ये गेलो तर पंख्याला त्यानं दोर बांधलेला होता, पायाखाली स्टूल घेतलेला होता, कार्यक्रमाची तयारी झालेली होती. मी त्याचे पाय धरले म्हणे, त्याने खाली उतरवलं, त्याच्या गळ्यातला फाशीचा दोर सोडला. पण तुम्हाला का फोन केला म्हणे दादा? त्यांना हाताची मूठ बांधलेली होती, आम्ही उघडली, त्याच्यात चिठ्ठी लिहिलेली होती म्हणे, त्या चिठ्ठीवर चार ओळी लिहिलेल्या होत्या म्हणे, का उगा हिंडतो देव शोधायला, मित्र आहे जवळ मंदिरासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा.
अबे म्हटलं त्याच्याकडे ते मी त्याला जरा मोटिवेट करतो. नाही म्हणे दादा, वातावरण तापलेलं आहे, आताच घटना घडलेली आहे, पण त्याच्या आईवडिलांनी मेसेज दिलेला आहे म्हणे ज्या कोण्या कवीने ही कविता लिहिलेली आहे त्याला एकदा आपल्या घरी आण, मला मायेनं त्याच्या डोक्यावर हात ठेवायचा आहे. जगातला सगळ्यात मोठा पुरस्कार आपल्याला मिळाला. अहो माझ्या कवितेला सादरीकरणासाठी यापेक्षा कोणतं मोठं ठिकाण असणार आहे की इथं दिलीप भाऊ शेटे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ मित्रांनी मित्राच्या प्रेमापोटी कार्यक्रम ठेवावा आणि त्या ठिकाणी माझी मैत्रीची ही कविता व्हावी. अहो मैत्रीसाठी पुराणातल्या कथांची दादा गरज नाही हो. कोरोनाच्या काळात एकमेकाले हात लावत नव्हते लोक, अशा काळात मित्राच्या आई वडिलांना पाठीवर घेऊन हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करणारे मित्र या समाजात होते. म्हणून हा कोरोनाचा काळ आपण यशस्वीरित्या पार करू शकलो. तुम्हाला श्रीरामपूर माहित आहे का? श्रीरामपूर, श्रीरामपूर मध्ये धुमाळ साहेब नावाची व्यक्ती आहेत, आजही आहेत ते, एल आय सी मधनं रिटायर्ड झाले ते. कोरोना झाला होता त्यांना, त्यांचा स्कोर गेला होता अठराच्या वर, ऑक्सिजन लेवल आली होती पंच्याऐंशीच्या खाली. डॉक्टर म्हटले घरी घेऊन जा, संपला म्हणे यांचा कारभार. तिथं त्यांचे जवळचे मित्र होते आनंदा भाऊ कुंदे साहेब, थोरात डॉक्टर. ही सगळी चौघ जण लहान लेकरासारखी रडली बरं. त्या डॉक्टरांना म्हटले काहीतरी प्रयत्न करा म्हणे. नाही हो म्हणे, आता विषय संपलेला आहे, तुम्ही घरी घेऊन जा. वहिनींनी विचारलं काय झालं? काही नाही म्हणे. डॉक्टर म्हटले नॉर्मल आहे, घरी घेऊन जा, ओके होतील. घरी आणलं, फक्त घरी आणलं नाही हो, हे चार जण तिथं बसले, जेवणाचा डबा उघडला आणि एक एक घास या मित्रांनी त्याला भरवला. धुमाळ साहेबांना वाटलं आपल्याला कोरोना झाला असता तर हे थांबले नसते, ते मोटिवेट झाले. तिसऱ्या दिवशी त्याची ऑक्सिजन लेवल पंच्याण्णवच्या वर होती. आज माणूस जिवंत आहे. त्या माणसाच्या रिटायरमेंटच्या कार्यक्रमाला मी जाऊन आलेलो आहे. मैत्रीसाठी पुराणातल्या कथांची गरज नाहीये. मित्र गरीब असतो, मित्र श्रीमंत असतो, मित्र हुशार असतो, मित्र मंद असतो, पण तो जोपर्यंत सोबत आहे ना, दुःखासाठी काळजाचा दरवाजा बंद असतो. मित्र शेमळा जरी असला तो तुम्हाला कधी आत्महत्या करू देणार नाही. म्हणून एक तरी मित्र आपला असला पाहिजे आणि मरेपर्यंत आपण तो जपला पाहिजे. एकदा फक्त हातवर करा बरं, कुणाकुणाला जिवलग मित्र आहे किंवा मैत्रीण आहे. बाप, हात खाली करा. क्या बात आहे, एवढ्या लोकांनी हात वर केले राव. महाराष्ट्रात एवढे कार्यक्रम केले, एवढे हात वर करणारे लोक मी पहिल्यांदा बघितले. असं नाही तुम्हाला माहिती आहे, पण बऱ्याच लोकांनी हात वर केलेले नव्हते. याचा अर्थ तुम्हाला मित्र मैत्रीण नाही, मग काही हरकत नाही. घरी गेल्यानंतर एकदा किचन मध्ये जा, एका कपात पाणी घ्या आणि उडी मारा त्याच्यात. मैत्री नाही या जगात काही नाही हो. एक छोटासा मला मेसेज आला, एवढा व्हायरल केला लोकांनी. आज मला वाटतं दिलीप भाऊंच्या या पुण्यस्मरणासाठी तो मेसेज सांगणं गरजेचं आहे कि घर में आग लग गई, सब जल गया, सब रिश्तेदार आए, चाहने वाले आए, चर्चा करके चले गए, पूछताछ करके चले गए. बस एक दोस्त आया जिसने पूछा अभी क्या क्या बचा है, अबे क्या क्या बचा है? मैंने कहा अबे सब कुछ जल गया, बस मैं बचा हूं, बाकी बचा ही क्या है. तो उसने गले लगाकर कहा अबे पगले फिर जला ही क्या है.
का उगा हिंडतो देव शोधायला, का उगा हिंडतो देव शोधायला, मित्र आहे जवळ, मित्र आहे जवळ मंदिरासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. चालताना मध्ये रात आली कधी, चालताना मध्ये रात आली कधी, मित्र येतो पुढे, मित्र येतो पुढे काजव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. मैतरी चाटते गाय होऊन मना, मैतरी चाटते गाय होऊन मना, जावी लग तू तिला, जावी लग तू तिला वासरासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. दृश्य लागू नये वेदनेची कुणा, दृश्य लागू नये वेदनेची मना, मित्र डोळ्यामध्ये, मित्र डोळ्यामध्ये काजळासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. त्रासलो जिंदगी वाचताना पुन्हा, त्रासलो जिंदगी चाळताना पुन्हा, बस धडा मैतरी, बस धडा मैतरी वाचण्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. जाळताना मला देह ठेवावसा. शेवट आपल्या कवितेचा सुद्धा आणि माझ्या या काव्यमय समाज प्रबोधनकारी मैफिलीचा सुद्धा शेवट पण तुमच्या लातूरातनं चाललेलो आहे आणि मित्राच्या स्मृतिप्रित्यर्थ कार्यक्रम आहे. मैत्रीच्या मध्ये येणारी सगळ्यात दलिंदर गोष्ट कोणती असते? गैरसमज, मिसअंडरस्टँडिंग. त्यामुळे काही गैरसमज झालेले असतील तुमच्या सगळ्यांच्या पायाला हात लावून सांगतो, माफ करा, माफी मागून टाका. काही सोबत राहत नाही. आपल्या आधी शंभर दीडशे वर्षाआधी जी लोक होती त्यातला एकही माणूस आज जिवंत नाही. आपल्या नंतर शंभर दीडशे वर्षानंतर आपल्यातला एकही चेहरा जिवंत असणार नाही. अरे ज्या हॉलमध्ये आपण या दयानंद सभागृहामध्ये आहोत, या दयानंद सभागृहाचा जर आज फोटो काढला आणि पाचशे वर्षानंतर येणाऱ्या पिढ्यांनी आपल्या जर एकमेकाला दाखवला तर ते लोक चर्चा करतील आपले पूर्वज असे दिसायचे.
बेबीच्या देठापासनं एक कवी बोलत होता, रसिकांनी तुडुंब सभागृह भरलेलं होतं, साऊंडवाल्यांचं लग्न झालेलं होतं, पूर्वज झालेलो असो आपण, त्यामुळं काही शिल्लक राहत नाही. माफ करत चला मित्रांना. गौतम बुद्ध माहित आहेत ना, त्यांनी सांगितलं चुरगाळल्यानंतर फुलांनी दिलेला सुगंध म्हणजे क्षमा, आणि क्षमा ज्ञानी माणसाचं सगळ्यात जवळचं लक्षण आहे. मित्राला सांगा तू चुकलायस, मी तुझ्या पाठीशी आहे. सोबतीने संपवू अंधार मित्रा, वेदनेचा ही करू शृंगार मित्रा, घर तसे मजबूत असते मैत्रीचे, गैरसमजाचे नको पण दार मित्रा. तू दगा केलास आता चल असू दे, मी तरी सोबत तुझ्या असणार मित्रा. आणि वेगळे सावज नको लावू गळाला, वेगळे सावज नको लावू गळाला, तोच गळ घे, तोच गळ घे, मी पुन्हा फसणार मित्रा, तोच गळ घे, मी पुन्हा फसणार मित्रा. गैरसमज एकच गोष्ट मैत्रीच्या मध्ये येते, तो बघा ऐकून आला ती खबर वाऱ्यातली, तो बघा ऐकून आला. गैरसमज काय असतो? दोन ओळी. ती खबर वाऱ्यातली, मैत्री संपेल बहुधा एवढ्या वर्षातली. संपले रस्ते जगी अन दाटला अंधार. जर इथं बसलेल्या प्रत्येक मित्रानं आपल्या मित्राला हे वचन दिलं पाहिजे, संपले रस्ते जगी अन दाटला अंधार, जर तू कधी विसरू नको रे वाट या हृदयातली, मैत्री संपेल नाही एवढ्या वर्षातली. मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. ही कविता आता हिंदीमध्ये सुद्धा येणार आहे बरं. बरेच लोक इथं आले की अनंत राऊत कशी कविता म्हणतात बुवा ती ऐकायचं आहे आपल्याला. दहा हजार गायकांनी कविता गायली, ज्याची कविता आहे तो कसा म्हणतो, त्याच्याकडे गळा बी नाही, जे आहे ताकापुरतं रामायण आहे.
पण आता महाराष्ट्रभर झाली, आता भारतभर तुमच्या या महाराष्ट्रातल्या लेकराच्या लेकराची कविता आता जाणार आहे. दर्द की राह में दहलीजों की तरह, दोस्ती धूप में बादलों की तरह, दोस्ती धूप में बादलों की तरह, इन नकाबों से बाहर निकल के मिलो, इन नकाबों से बाहर निकल के मिलो, दोस्तों से मिलो दोस्तों की तरह, दोस्ती धूप में बादलों की तरह, दुःख आडवा माते उंबराना येऊ. गुजराती आडवा माटे उंबराना येऊ, मित्र वणवा माझे गारवाना येऊ, मित्र वनव्यामध्ये गारव्या सारखा जीव कंटाळला यार शहराकडे, जीव कंटाळला यार शहराकडे, चलन गावाकडे, चलन गावाकडे, चलन गावाकडे, चलन गावाकडे. पार नाही तिथे नाही शेजारही, पार नाही तिथे नाही शेजारही, जात नाही कुणी एकमेकाकडे, चलन गावाकडे, चलन गावाकडे. पाड तू कोकणी मी विदर्भातला. चालतीच्या काळात मी कोकणावर शेर लिहिला होता, मी विदर्भातला आहे ना. पाड तू कोकणी मी विदर्भातला, घे जवळ काढ दुष्काळ माझ्यातला, मित्र वनव्यामध्ये गारव्या सारखा का पुन्हा टाकले आज भिजवून मला, याद आली निघाली उसवून मला, आज हिनवा मला आज टाळा मला, आज हिनवा मला आज टाळा मला, लोक बघतील उद्या रोज उकरून मला, याद येईल जाईल हसवून मला, दाद काय वढी आज देता मला, दाद काय वढी आज देता मला, दाद का एवढी आज देता मला दाद का एवढी आज देता मला. थांबता लेखणी थांबता लेखणी जाल विसरून मला. मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा जाळताना मला देह ठेवावसा. शेवट हे दक्षिणेकडे पाय करा आणि उत्तरेकडे पाय करा. मला ठेवावसा. हात खांद्यावरी हात खांद्यावरी टाकल्यासारखा मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा जाना मला देह ठेवावसा. खांद्यावर हात टाका सगळेजण, खांद्यावर हात टाका, खांद्यावर. संपला का? इकडे गॅलरी. हा, खांद्यावर, खांद्यावर, खांदा खांदा, पाय मांडी. तुम्हाला सगळ्याला तुमच्या आई बापाची शपथ आहे, खांद्यावर हात टाका. टाकला का इकडे? वा वा वा. आता माझ्यासोबत दोन ओळी म्हणता ना, जो जो म्हणणार नाही, मला सगळ्या भाषा येतात, माझ्या आतडे बाहेर पडले, एवढी विनंती मान्य करता ना माझी. आपल्याला इंडियन आयडल मध्ये जायचंय का? तुमचं माझ्याकडे लक्ष आहे ना? माझ्या मागे हे लोक उभे आहेत, त्यांच्याकडे लक्ष देऊ नका तुम्ही. माझ्या एवढा हँडसम त्याच्यात कोणीच नाही. माझ्याकडे लक्ष आहे ना? खांद्यावर हात टाकला ना? म्हणता ना माझ्यासोबत, मनापासून म्हणा बरं. आपल्याला कुठे इंडियन आयडल मध्ये जायचं आहे, पण तुम्हाला सगळ्याला आई बापाची शपथ आहे, ज्याले जसं म्हणता येईल त्यांना तसं म्हणा, बरोबर आहे? माझ्या आतडे बाहेर पडले दिसले का तुम्हाला? घसा सुकला की नाही माझा? म्हणता ना मग, हो का नाही? म्हणा मग. मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी. एक तू मित्र कर, एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी, मित्र असला जवळ जर मना, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, जाळताना मला देह ठेवासा.
जाळताना मला देह देवाचा, हात खांद्यावरी, हात खांद्यावरी टाकल्यास का मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा दुःख अडवायला उंबऱ्यास का मित्र मध्ये गारव्यासारखा, गारव्यासारखा, गारव्यासारखा.